তহসিলদার রাম বড়জি রাষ্ট্র কংগ্রেস পক্ষে শহর জিজ্ঞাসা জী কার শশিকান্তি সফি আশিজি ভারতীয় জনতা পার্টি অধ্যে लग्नाची मोठी तारीख आहे आणि खर तर मी सकाळी अकरावा वेळ दिला होता पण मध्येच कपिलेश्वर महादेव मंदिराचा कार्यक्रम त्या ठिकाणी मलकापूरची जनता रस्त्यावर थांबून मला त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी घेऊन गेले त्याच्यामुळे मला थोडासा याला उशीर झाला पण अतिशय चांगल्या पद्धतीचा सहज दुय्यम निबंधक विभागीय कार्यालय आपल्या उत्तीमध्ये आता स्थापन होत आहे अतिशय नाविन्यपूर्ण इमारत आपल्या उत्तीरच्या शहरामध्ये वैभवामध्ये भर टाकणारी त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं जवळपास किती पैसे दिले मॅडम एकोणव लाख दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या इमारतीच्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत जनतेला पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या दुय्यम निबंधकाच्या कार्यालयामधून त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो आपल्याला गेली सहा वर्षापासून मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय

त्याच्यामुळे पार्किंगची सोय मला या ठिकाणी दिसत नाही आणि मग थोडस बसून आपण आणखी त्या प्लॅन मध्ये काही चेंज करता येते का ते थोडस पाहून आपण जर पार्किंग जर व्यवस्थित असेल कारण हे मेन रोडवरच ऑफिस आहे आणि म्हणून मेन रोडचं ऑफिस असल्यामुळं पार्किंगची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा पाण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि आणखीन सुद्धा या कार्यालयाला निधी जर कमी पडत असेल तर हे जिल्हा लेवलचं कार्यालय ले भविष्यात झालं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा हा प्लॅन आपण त्या ठिकाणी बघितला पाहिजे आणि मला वाटतं काम केले आता तुम्हाला नव्यानं स्वतंत्र काम तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे मन लावून महत्व देऊन आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे जर तुम्ही हे काम केलं आणि चांगल्या पद्धतीत सगळ्या अधिकाऱ्यांनी याला मान्यता दिली तर भविष्यात तुम्हाला मोठा कॉन्टॅक्ट मी केल्याशिवाय राहणार नाही हाही विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो मित्रांनो काम चांगल्या पद्धतीचं केल्यास तर लोक ऑटोमॅटिकच तुम्हाला काम त्या ठिकाणी मिळतं म्हणून मन लावून त्या ठिकाणी काम करा आणि वेळेत हे काम त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नम्र सूचना तुम्हाला या ठिकाणी मी करतो आज बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आपले दुय्यम विभागात पिढी जी आले गुधारकरजी आलेत वसंत केंद्रेजी आलेत विशाल जगदाळजी आलेत सागर निलदरे आमचे मित्र सातत्यानं या कार्यालयाला मदत करणारे आमचे शिवकुमार पांडेजी सातत्यानं मदत करतात आणि त्यांनीच सांगितलं की भाऊ जरा लवकर भूमिपूजन करा म्हणजे आम्हाला सोय त्या ठिकाणी दि होणार आहे आणि बरेच एकनाथ जाधवजी आहेत महेश मिदकरीजी आहेत सगळेजण या ठिकाणी कार्यक्रमाला का आल्या करत मी खूप वेळ या कार्यक्रमाला देणार होतो पण आज माझ्या अतिशय जवळचे मित्र नवीनजी भोळे यांच्या मुलाचं लग्न आहे आणि म्हणून तिथं वेळेवर जाणं आवश्यक असल्यामुळं परत एकदा मी या कार्यक्रमाला आणि सह्यम निबंधक कार्यालयाला माझ्या वतीनं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि जे जे काही सहकार्य तुम्हाला लागेल संपूर्ण सहकारी करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन मॅडम कोळबार मॅडम तुम्ही आणि कुलकर्णी सर थोडस बसा आणि अंतिम काय करता येते काही त्यांच्याकडे पहा नेमकं त्याला काम पाहिजे तुम्हाला हे बिल्डिंग जे आहे हे मेन रोडवर आहे ते सगळं अधिकार काढणार आहे हे समोर जो सगळं अधिकार मी काढणार आहे आणि त्याला सुद्धा पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी त्यांच्या करूनच या अधिकार मी त्या ठिकाणी काढून हे समोर बिल्डिंग एक शहराच्या वैभवामध्ये कशी भर पडेल हे सुद्धा आपण जे आपल्याला करावा लागणार आहे अतिशय चांगला देखना कार्यक्रम ठिकाणी ठिकाणी केला त्याबद्दल कौतुक करतो अभिनंदन करतो आणि आता तुमची परीक्षा आहे या परीक्षेत पास झालो कारण निवडणुकीच्या परीक्षेत ना पास झालो आधी कंपनी तर आता ह्या परीक्षेत पास झालं बरोबर आहे त्याने काय तसं इथं होऊ नये त्याच्यामुळे इथलं काम चांगलं करा चांगलं जर केला